समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. उसाला पहिली उचल 3751 रुपये तसेच गतवर्षी गाळप झालेल्या उसाला 200 रुपये मिळालेच पाहिजे, त्याशिवाय वाहने सोडणार नाही अशी भूमिका घेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने ऊसाचा दर जाहीर न करताच ऊस वाहतूक करणारी हुतात्मा सहकारी साखर कारखाना, क्रांती कारखाना, सोनहिरा व दत्त इंडिया सांगली कारखाना या कारखान्यांसाठी ऊस वाहतूक करणारी वाहने भिलवडी येथे रोखून धरण्यात आली. ऊस दराच्या मागणीवरून स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली असून भिलवडी येथे ऊस वाहतूक वाहने रोखली असून जोपर्यंत ऊस दर जाहीर होत नाही तोपर्यंत ऊस वाहतुकीचे एकही वाहन हलवू दिले जाणार नाही असा ठाम इशारा संघटनेने दिला आहे. सांगली जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी गाळप हंगाम सुरू करूनही ऊस दराबाबत मौन बाळगल्याने संघटनेने तीव्र आंदोलने छेडण्याचा निर्णय घेतला आहे. चालू हंगामातील ऊसाला पहिली उचल विना कपात प्रतिटन रुपये 3751 मिळाली पाहिजे. गतवर्षी गाळप झालेल्या ऊसाला प्रतिटन रुपये 200चा दुसरा हप्ता तात्काळ मिळाला पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. संघटनेच्या 24व्या ऊस परिषदेत हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत व संमतीने या मागण्यांचे ठराव करण्यात आले होते. जिल्ह्यातील कारखाने सुरू होऊन 2 ते 3 दिवस झाले तरी सांगली जिल्ह्यातील एकाही कारखान्याने ऊस दराची कोंडी फोडलेली नाही आणि FRP दर जाहीर केलेला नाही. जोपर्यंत कारखानदार मागण्यांवर ठोस निर्णय घेत नाहीत आणि दर जाहीर करत नाहीत तोपर्यंत भिलवडी येथील स्वाभिमानी शेतकरी संघटना ऊस वाहतूक पूर्णपणे रोखून धरेल. शेतकऱ्यांचा वाढलेला उत्पादन खर्च आणि साखरेसह उपपदार्थांना मिळालेला चांगला दर लक्षात घेऊन कारखानदारांनी शेतकऱ्यांना योग्य व न्याय दर द्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी दिला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत बोरे, कार्याध्यक्ष संदीप राजोबा, तालुका अध्यक्ष बाळासो शिंदे, युवा आघाडीचे अध्यक्ष धन्यकुमार पाटील, मनोहर पाटील, राजू पाटील व ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते. आंदोलनाच्या वेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून भिलवडी पोलीस ठाण्याच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं उसाला पहिली उचल विना कपात 3751 रुपये मिळाली पाहिजे, तसंच गतवर्षी गाळप झालेल्या उसाला 200 रुपयाचा दुसरा हप्ता मिळाला पाहिजे, या प्रमुख मागणीसाठी 24व्या ऊस परिषदेमध्ये हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा ठराव मांडला होता आणि त्याला सर्वांनी संमती दिली होती. आज जवळपास कारखाने चालवून 2 ते 3 दिवस झाले. आम्ही 1.5 महिन्यापूर्वी यांना सांगितलं होतं, परंतु सांगली जिल्ह्यातील अद्याप एकाही कारखान्याने या ठिकाणी ऊस दराची कोंडी फोडलेली नाही. खऱ्या अर्थानं कारखाना चालू करत असताना त्या ठिकाणी ऊसाचा दर FRP किती बसतो हे जाहीर करणं गरजेचं असताना कोणीही जाहीर केलेलं नाही. जोपर्यंत हा निर्णय लागणार नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना या भिलवडीमधील एकही वाहन हलू देणार नाही.
24व्या ऊस परिषदेमध्ये जयसिंगपूर या ठिकाणी राजू शेट्टींनी हजारो शेतकऱ्यांच्या समक्ष ऊसाचा दर जाहीर केला होता किंवा ऊसाच्या दराची मागणी केली होती. सांगली जिल्ह्यातील कारखानदारांनी आज अखेर कुणीही दर जाहीर केलेला नाही, परंतु 2-3 दिवस झालं ऊस तोडी चालू आहे. मी त्यांना सांगू इच्छितो की पहिल्यांदा दर जाहीर करा आणि त्यानंतर तुम्ही कारखाने चालू करा. त्याच्याशिवाय हे जे ट्रक मालक आहेत, ट्रॅक्टर मालक आहेत किंवा तोडणी करणारी माणसं आहेत, यांनाही मी सांगू इच्छितो की ज्यावेळी तुमचे पैसे बुडवून हे मुकदम पळून गेले त्यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटना तुमच्या पाठीमागं ठामपणे उभी राहिली. आज तुम्ही संघटनेच्या पाठीमागं, शेतकऱ्याच्या पाठीमागं ठाम असणं गरजेचं आहे, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना संघर्षाच्या पवित्र्यात आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.